तुम्ही पक्षाचे पदाधिकारी आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक म्हणजे प्रामुख्याने पंचायत समिती, जिल्हा परिषद पुढ्यात आहे. 5 तुमच्याकडे ZPचे गट आहेत, 10 पंचायत समितीचे गट आहेत, म्हणजे गण आहेत. काय कसं चित्र पाहायला मिळेल?
तिथं सुद्धा अशीच परिस्थिती राहणार आहे. सगळ्या आंबेगाव तालुका विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य निवडून येणार आहेत. कारण तिथं सुद्धा अशीच परिस्थिती, जी मंचरला कोट्यवधी रुपयाची कामं केलीत तशी या दोघांनी गावोगावी कोट्यवधी रुपयाची कामं, विकास कामं उभी केलेली आहे. शेवटी राजकारण म्हणजे काय, समाजकारण म्हणजे काय, तर लोकांचा विकास हाच मुख्य उद्देश असतो. आणि हा लोकांचा विकास हे नामदार वळसे पाटील साहेब आणि शिवाजीराव आढळराव पाटील करत असताना आपण पाहतात. एका बाजूला विकास करतात, एका बाजूला लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात आणि त्यांचंसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यकर्त्यांचं जाळं हे फार गावापासून तालुक्यापर्यंत विखुरलेलं जाळं आहे. आणि आज जर पाहिलं तर सगळ्या संस्था या दोघांच्या ताब्यामध्ये आहेत. सहकारी संस्था असतील किंवा सगळे पदाधिकारी यांचेच आहेत. लोक नुसती विरोधाला विरोध करण्यासाठी बोलत असतात, परंतु मला वाटत नाही की आंबेगाव तालुक्याची जनता सुज्ञ आहे आणि यावेळी सगळीच्या पंचायत समितीवर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच सभापती होणार आहे आणि जिल्हा परिषदेच्या सगळीच्या सगळे गट हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच निवडून येणार आहेत विकासाच्या जोरावर.
तर बंटी पाटील वळसे, अरुण गिरे ज्या जिल्हा परिषद गटामध्ये येत आहेत, दोघांमध्ये उमेदवारी मिळवण्याची चुरस सुरू आहे. अरुण गिरे म्हणजे शिवाजीराव आढळराव यांचे विश्वासू सहकारी, बंटी वळसे म्हणजे वळसे साहेबांचे पुतणे. उमेदवारी वाटपाचा तिढा कसा सुटेल?
नाही, ते मला नाही आवडत काय आहे. शेवटी आता समजा मी आहे, मी पण त्या मतदारसंघामध्ये आहे. मला वाटत नाही का जिल्हा परिषद सदस्य व्हावं. प्रत्येकाला वाटत असतं जिल्हा परिषद सदस्य व्हावं, पंचायत समिती सदस्य व्हावं, कारण कार्यकर्त्याच्या एवढं माणूस कार्यकर्ता काम करत होतो 365 दिवस. प्रत्येकाला वाटत होतं संधी मिळाल्यानंतर मला मिळावी. दोघंही तुल्यबळ उमेदवार आहेत. अरुण भाऊनी सुद्धा उपाध्यक्षपद म्हणजे त्या आमच्या मतदारसंघातून जिल्हा परिषद सदस्य होऊन उपाध्यक्ष झालेले आहेत. विवेक वळसे पाटील सुद्धा उपाध्यक्ष झाले आहेत. दोघांनी विकास कामं चांगली केलेली आहेत. कार्यकर्त्याची टीमसुद्धा दोघांकडे अत्यंत चांगल्या पद्धतीची आहे. परंतु त्यांच्यामध्ये वितुष्ट होईल वगैरे असं काही नाही आहे. शेवटी दोघंही अत्यंत चांगल्या पद्धतीचे कार्यकर्ते राहिलेले आहेत. दोघंही वळसे पाटील आणि आढळराव पाटलांना मानतात आणि हे दोन्ही नेते हातीला सोडवतील. काही विशेष असातला काही भाग नाही, कारण एवढा मोठा पक्ष आहे, दोघातल्या एकाला कुठेही ॲडजस्ट करू शकतात. संस्था आहे त्या दोघांकडे पण. त्याच्यामुळं असं विरोधकांनी समजू नये की काही भांडणं होतील आणि मग आपल्याला त्याचा फायदा होईल. मला वाटत नाही अजिबात फायदा होईल. हे दोघंही तुल्यबळ जरी असले तरी हे दोघंही नेत्यांचं ऐकणारे आहेत आणि शेवटी नेता हा महत्त्वाचाच असतो आणि त्याच्यामुळं या दोघांचे हे नेते ऐकतील आणि हातीला सुटेल, काही अडचण नाही निवडणूक लागल्यावर.
आता गिरेंना संधी मिळेल का वळसेंना मिळेल?
ते आता बघू ना, माझ्यापेक्षा जनता सांगेल. जे लोक हे दोघं जे ठरवतील वळसे पाटील साहेब आणि दादा हे या शेवटी नाही म्हटलं तरी कार्यकर्त्यांच्या किंवा जनतेच्या नाड्या या दोघांना चांगल्यापैकी माहिती आहेत. एवढे दिवस राजकारणाचा अनुभव आहे आणि विचारतील जनतेमधून आणि या दोघांमध्ये एकाला 100% तिकीट देतील आणि तिकीट नाही मिळाल्यानंतर या दोघातला एक माणूस निवडून येईल. आणि जर तिकीट नाही मिळालं तरी मला वाटत नाही की जर तुम्हाला जे विचारायचं आहे का काय होईल, काही होणार नाही. दोघातला एक माणूस शांत राहील, कोण राहील ते सांगता यायचं नाही, हे दोघं ठरवतील, पण एक माणूस शांत राहील आणि दोघातला एकाला कोणाला तिकीट भेटल्यानंतर हे दोघंही एकत्र होऊन जिल्हा परिषदेचं सीट राष्ट्रवादी काँग्रेसचं निवडून आणतील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.